मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवारांनी केला, फडणवीसांचं मोठं वक्तव्य. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवार यांनी केलेला आहे. मोठं वक्तव्य असं राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं आहे. शरद पवारांना मराठा समाजाला कधी आरक्षण द्यायचंच नव्हतं. स्वतःच्या नेतेपदासाठी शरद पवारांनी समाजाला झुंजवत ठेवल्याचं फडणवीस म्हणाले. मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केल्याचं devendrafadnavis म्हणाले. शरद पवार यांच्या मनात असतं तर त्यांनी मंडल आयोगाच्या वेळीच मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं, असं फडणवीस म्हणाले. त्यांना कधी मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच नव्हतं, त्यांना फक्त दोन समाजाला झुंजवत ठेवायचं होतं, असं म्हणत फडणवीसांनी शरद पवारांवर टीका केली. महाराष्ट्रात ज्यावेळी आपलं सरकार होतं त्यावेळी आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, ते सर्वोच्च न्यायालयात आपल्या सरकारच्या काळात टिकलं होतं, असं फडणवीस म्हणाले. आत्तासुद्धा आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, मात्र हे आरक्षण देताना ओबीसींवर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, काही झालं तरी चालेल, असं फडणवीस म्हणाले. त्यांच्या आरक्षणावर संकट येणार नाही हे भाजपचं आश्वासन असल्याचं फडणवीस म्हणाले.
ही निवडणूक भाजपकरता लढायची नाहीये, ही निवडणूक भारताकरता लढायची आहे. आपल्या विचाराची संकुचितता बाहेर ठेवा, बाजूला ठेवा. या निवडणुकीमध्ये आपलं काम एकच आहे, ते म्हणजे पुन्हा एकदा भारत मोदीजींच्या हातामध्ये द्यायचा. कारण मी तुम्हाला सांगतो, मी पाहतोय, समोरचं दिसतंय मला, दोन हजार तीसचा भारत मला दिसतोय. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा, त्यांच्या मनामध्ये असतं तर मंडल आयोग लागू झाला त्यावेळी देता आलं असतं. त्यांच्या मनामध्ये असतं तर वेगवेगळे जे काही निवाडे सर्वोच्च न्यायालयाचे आले त्याच्या आधी तर कोण कुठल्या यादीत आहेत कोणी विचारतही नव्हतं, तेव्हा देता आलं असतं. पण त्यांना कधी द्यायचंच नव्हतं. त्यांना समाजांना झुंजवत ठेवण्यामध्ये जास्त रस आहे.
Bureau report, S B N Marathi.